नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही कोणाला हे सांगितलं की तुम्ही त्याला प पसंत करता तेव्हा त्या क्षणाला तो दूर जाऊ लागतो. एका स्त्रीचं रडणं स्वाभाविक आहे, पण एक पुरुष रडतो तेव्हा समजून जा की स्त्रीपेक्षा तो दहा पटीनं मानसिक त्रास त्याला झाला आहे. आपण त्या लोकांबद्दल खूप आकर्षित होतो ज्याचं मिळणं आपल्या नशिबात नसतं. मुली नेहमी त्यांच्यापासून उंचच मुलगा पसंत करतात आणि मुलाकडे त्यांचं त्या मुलाकडे त्यांचं लक्ष असतं ज्याच्या विचारात एकाग्रता असते. प्रेमात पडलेली व्यक्ती त्याच्या कामात कधीच फॉक्सस्टार नाही करू शकत. प्रेमात पडल्यानंतर त्याची काम करण्याची क्षमता कमी होते. नेहमी मुली त्याच मुलांवर जास्त प्रभावित होतात जे त्यांना हसवतात आणि त्यांची खूप काळजी घेतात. एका अभ्यासानुसार महिला कोणत्याही परपुरुषाशी ठेव संबंध ठेवते तेव्हा ती त्याच्या बोलण्यावर, हसण्यावर ऐवजी कडक शब्दात आणि लगेचच उत्तर देते. आणि जी स्त्री फोनवर पुरुषा परपुरुषाबरोबर जास्त बोलते तिच्यामध्ये ही लक्षणे असतात की ती कधीच तिच्या जवळच्यांची इज्जत करत नाही. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार.